मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदानावरती गेल्या तीन दिवसांपासून उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने मराठा आंदोलक जे आहेत ते मुंबईत दाखल झालेले आहेत. आज त्यांची एक पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये जरांगे पाटील यांनी एक मोठी घोषणा करत त्यांनी म्हटलंय की आजपर्यंत तरी पाणी प्यायलो, परंतु उद्यापासून पाणी पिणं देखील बंद करण्याचा त्यांनी निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून त्यांनी सरकारला हा इशारा दिला. यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाची जी धग आहे ती आणखी वाढण्याची देखील दाट शक्यता आहे. जरांगे पाटील म्हणाले की गेल्या सत्तर वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण आहे, पण ते दिले गेलेले नाही. मराठा जे आहेत ते गरीब आहेत आणि गरीब मराठ्यांच्या मुलांच्या ज्या वेदना आहेत त्या तुम्ही पाहत आहात किंवा पाहत आहात की नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. राज्यातील गोरगरीब जे मराठा आहे त्या मराठा समाज हा मुंबईत येत आहे. सर्व जाती धर्मांचे लोक मराठा समाजाच्या सेवेसाठी पुढे येत आहेत. त्यामुळे मराठ्यांनी आपल्या गाड्या सुरक्षित ठिकाणी आणि दिलेल्या ठिकाणी पार्क करून रेल्वे रेल्वेने आझाद मैदानावरती यावं, जेणेकरून गाड्या सुरक्षित राहतील. त्यांनी पुढे असंही सांगितले की जे लोक जेवण घेऊन येत आहेत त्यांनी पार्किंगच्या ठिकाणीच पार्किंग अन्न आणि धा अन्न किंवा जे काही पाणी वगैरे आहे ते वाटप करावं. त्यानंतर अन्नछत्रातून कोणीही पैसे मागू नयेत. गोरगरिबांचे रक्त पिऊ नका. मी थेट प्रसारमाध्यमांमध्ये नावं देखील जाहीर करू शकतो. कोणीतरी लोकसभेच्या वेळी आणि इतर वेळी पैसे उकळले, डिझेलचा खर्च आणि रेनकोट वाटपाच्या नावाखाली पैसे घेतले, अशा लोकांनी महाराष्ट्रातील मराठ्यांना पैसे देऊ नयेत असं देखील मी ठणकावून सांगतो आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या संबंधित व्यक्तीला आणि सरकारवरती टीका देखील केली आहे. मी काल आणि आज पाणी प्यायलो, पण उद्यापासून म्हणजेच एक सप्टेंबरपासून मी पाणी पिणं देखील बंद करणार आहे. सरकार आमच्या मागण्या ज्या आहेत त्या विविध मागण्यांसंदर्भात किंवा त्यांची अंमलबजावणी करत नाही आहे, त्यांना आमच्या मागण्यांचं जे गांभीर्य आहे ते लक्षात येत नाही आहे किंवा समजत नाही आहे. त्यामुळे उद्यापासून जे आहे ते कडक आमरण उपोषण सुरू करणार आहे. त्यामुळे आंदोलनाची जी धग आहे ती तीव्रता आणि ही वाढण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मागण्या ज्या काही केलेल्या आहेत त्यामध्ये मराठा आणि कुणबी हे एकच आहेत. मराठा आणि कुणबी एकच असल्याची अधिसूचना जारी करून त्याला कायदेशीर मान्यता द्यावी. हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेटसारखी जी काही गॅझेट्स आहेत त्याची अंमलबजावणी त्वरितपणे करावी. हैदराबाद गॅझेट हे तत्काळ लागू करावं, सातारा गॅझेट आहे ते देखील तत्काळ लागू करावं आणि त्याचबरोबर बॉम्बे गॅझेट असेल, औंध गॅझेट असेल यासाठी काही वेळ देऊ शकतो असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे कालच्या समितीला.
त्यानंतर पाहिलं तर या गॅजेट्समध्ये जे आहे ते मराठा समाजाला कुणबी म्हणून नमूद केलेलं आहे, ज्यामुळे त्यां ज्यांना कोणाला त्यांनी ओबीसी प्रवर्गातून समाविष्ट करता येईल. सगळे सोयरीची अधिसूचना देखील आहे. त्या सूचनेनुसार ज्यांच्या कोणाच्या कुणबी नोंदी आहेत त्या कुणबी म्हणून सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजेच रक्ताचे आणि विवाहाचे जे नातेवाईक आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं. आंदोलकांवरील जे गुन्हे आहेत ते गुन्हे मागे घ्यावेत. मराठा आंदोलनादरम्यान जे दाखल झालेले सर्व गुन्हे आहेत ते सरसकटपणे मागे घ्यावेत अशी देखील त्यांची मागणी आहे. कायदेशीर जे आरक्षण आहे त्यासाठी मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आहे ते आरक्षण द्यावं. त्याचबरोबर पाहिलं तर जे ओबीसी प्रवर्गातून मिळेल आणि ते टिकाऊ असेल असं आरक्षण द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी ते सातत्यानं उपोषण झालं, निदर्शनं झालं त्यांनी केलेले आहेत. मनोज जरांगे पाटील गेल्या दोन वर्षांपासून आंदोलन करत आहेत. यापूर्वी त्यांनी सात वेळा आमरण उपोषण जे आहे ते यासाठी केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मराठा समाजाला eknath shinde यांनी जे काही आहे त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं, परंतु जरांगे पाटील यांनी हे आरक्षण ओबीसी प्रवर प्रवर्ग आहे त्या प्रवर्गातूनच हवं असल्याची मागणी कायम ठेवलेली आहे. त्यांच्या मते स्वतंत्र जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते कायदेशीरदृष्ट्या टिकणार नाही आणि ते केवळ मराठा समाजाच्या मर्यादित लोकांसाठीच लाभदायक ठरू शकतं आणि ते ठराविक कालावधीतच किंवा कालावधीसाठी ठरू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्र सरकारनं जे आहे ते मराठा आरक्षणासाठी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जी समिती नेमलेली होती त्या समितीने अठ्ठावन्न लाख ज्या कुणबी आहेत त्या कुणबींच्या नोंदी शोधल्या असून त्यापैकी दोन पॉईंट एकोणचाळीस लाख मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते जारी देखील केलेले आहे. सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यास तत्वतः मान्यता दिली आहे, परंतु यासाठी कायदेशीर प्रक्रिया आणि पडताळणी पूर्ण करणं आवश्यक आहे असं समितीचं म्हणणं आहे किंवा तशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी समिती यांच्याकडे समितीने केलेली होती. जरांगे पाटील यांनी मात्र या प्रक्रियेत विलंब होत असल्याचा आरोप करत आपल्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात, अन्यथा उद्यापासून जे काही आहे ते पाणी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि कठोरात कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा त्यांनी एक इशारा दिला आहे. आंदोलन आणखी तीव्र यामुळे होण्याची दाट शक्यता आहे. मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहेत आणि समर्थक आहेत ते मोठ्या संख्येने आझाद मैदानावरती आणि आसपासच्या परिसरात जमा झालेले असून सरकारनं तत्काळ अशा मागण्या ज्या आहेत त्या मान्य केल्यास आंदोलन देखील आणखी पेटण्याची भीती जी आहे ती व्यक्त केली जात आहे. जर मागण्या मान्य झाल्याच नाही तर कदाचित या पुढची परिस्थिती आहे ती जी आहे ती चिघळण्याची शक्यता आहे. आंदोलकांमधील जी काही चर्चेतून काही तोडगा निघतो का याकडे देखील सर्व सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे एकूणच पाहिलं तर मराठा आरक्षण आणि त्या manoj jarange patil यांनी केलेल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवरती आता सरकार कशा पद्धतीने तोडगा काढतं हे देखील पाहावं लागणार आहे. परंतु काही वेळापूर्वी आपल्याला जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे सांगतो आहे की जी काही अजित प उपमुख्यमंत्री ajit pawar यांना निरोप गेला आणि ते आता मुंबईला देखील जाणार आहे. त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील असतील किंवा दादा भुसे असतील, जे काही सावंत असतील, हे मंत्री महोदय जे आहेत ते देखील मंत्रिमंडळाची जी उपसमिती आहे radhakrishn vikhe patil यांच्या अध्यक्षतेखालील त्या उपसमितीच्या आता ती बैठक होणार आहे आणि त्या बैठकीत काय निर्णय होतो देखील पाहावं लागणार आहे आणि तो निर्णय आल्याच्या नंतर त्याबद्दलची अपडेट आपण देणारच आहोत. तुर्तास तरी आपण या ठिकाणी थांबतो आहोत. आपण हजारोंच्या संख्येने जे व्हिडिओ पाहतात त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलवर तुम्ही स नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास.